लोकसेवकास सरकारी कामापासून मज्जाव केल्याप्रकरणी वकिलावर गुन्हा दाखल. राष्ट्रीय लोक अदालत दिवशी वकिलांचं कृत्य, जत येथील घटना. राष्ट्रीय लोक अदालत दिवशी जत येथील मेहरबान न्यायदंडाधिकारी समोरच पोलीस उपनिरीक्षक यांना सरकारी कामापासून रोखण्याचा प्रयत्न, शिवीगाळ, धमकी दिल्याने जत येथील एका वकिलावर गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झालेल्या वकिलाचं नाव ॲडव्होकेट अन्नाराया रेऊर असं आहे. याबाबतची जत पोलिसात उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण पांडुरंग खरात यांनी फिर्याद दिली आहे. रेऊर यांच्यावर सोमवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी 27 जुलै रोजी राष्ट्रीय लोक अदालत या दिवशी उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात हे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या आदेशाने एका गुन्ह्यातील अटक असणाऱ्या आरोपीच्या रिमांडकामी माननीय प्रथम वर्ग न्यायाधिकारी यांच्या दालनात आले होते. यावेळी संबंधित वकिलाचे आर्ग्युमेंटही झाले होते. यावेळी तपास अधिकाऱ्यांच्या वतीनं PSI Kharat न्यायालयासमोर बाजू मांडत असताना न्यायालयात ॲडव्होकेट अण्णाराव रेऊर मद्यधुंद अवस्थेत समोर आले. यावेळी रेऊर यांनी काही संबंध नसताना झालं तुमचं, बाहेर जा अशी आरडाओरडा केली. त्यावेळी खरात यांनी या गुन्ह्याचा वकील म्हणून तुमचा संबंध नाही, याबाबत दुसरे कवठेमहांकाळचे वकील आहेत, ते या ठिकाणी हजर आहेत असे सांगितलं. रेऊर यांनी खरात यांना तुझी नोकरी घालवीन, सस्पेंड करेन असे मोठमोठ्याने बोलत अत्यंत घाण भाषेत शिवीगाळ केली आणि सरकारी कामापासून रोखण्याचा प्रयत्न करत नीट राहा नाहीतर तुला बघून घेतो, गेट बाहेर चल, तुझी बॉडी देखील मिळू देत नाही अशी धमकी दिली. दरम्यानच्या कालावधीत माननीय न्यायाधीश यांनी समजावण्याचा प्रयत्न केला असता आरडाओरडा करत हेड कॉन्स्टेबल भिसे यांना देखील शिवीगाळ करत धमकी दिली आणि या सदरचा प्रकार कोर्टाच्या दालनात घडलेला असल्याने पोलीस उपनिरीक्षक खरात यांनी शनिवारी पोलिसात तक्रार न देता न्यायालयात तक्रार अर्ज दिला होता. सदर अर्जास अनुसरून मेहरबान न्यायालयाने सोमवारी गुन्हा दाखल करण्याबाबत आदेश देण्यात आलेला आहे. या आदेशाला अनुसरून सरकारी कामापासून रोखण्याचा प्रयत्न, शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी या प्रकरणी रेऊर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.